नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेचे व्रत कसे करावे याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये हे व्रत कोणी करावे, कसे करावे, हरतालिकेचा उपवास कसा करावा, दिवसभर काय खावे, काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, जर स्त्रियांना अडचण असेल तर ही पूजा करावी का, उपवास करावा का, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यंदा हरतालिकेचं व्रत मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी केलं जाणार आहे. म्हणजे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका असे म्हणतात. हरतालिका तृतीयेचे व्रत शंकर पार्वतीला समर्पित आहे, त्यामुळे हे व्रत सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. आणि हे हरतालिकेचं व्रत असं आहे की जे सुवासिनी आणि कुमारिका दोघीही करू शकतात. तर हे व्रत कशासाठी केलं जातं, तर सवाष्ण स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाची प्रगती आणि सुख समृद्धीसाठी करतात आणि कुमारिका मुली चांगला मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून उपवास करतात. कारण माता पार्वतीने हे व्रत भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव प्रसन्न झाले आणि पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून कुमारिका मुली चांगला वर मिळवण्यासाठी आणि विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात. आणि हे व्रत करत असताना स्त्रियांनी काही गोष्टींची काळजीही घ्यायची आहे आणि काही नियमही पाळावे लागतात, कारण या व्रतासंबंधी काही नियमही आहेत, त्याचे जर आपण पालन केले तर आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. हरतालिकेचा उपवास एकदा जर धरला तर तो सोडता येत नाही. कुमारिका मुलींनी सुद्धा एकदा का उपवास धरला तर जोपर्यंत आपल्याला शक्य आहे तोपर्यंत आपण उपवास करावा. हा उपवास खरं तर निर्जळी केला जातो. हे व्रत निराहार आहे, म्हणजे फक्त पाणी पिऊन हे व्रत केलं जातं. पण कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही पित नाहीत. हा हरतालिकेचा उपवास संपूर्ण दिवसभर करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो. हा उपवास आपल्याला रात्री न सोडता दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा केल्यानंतर सोडतात. पण आत्ताच्या पिढीला निर्जळी उपवास करणं तर शक्य होत नाही, पण त्यातल्या त्यात हरतालिकेच्या उपवासाला दूध आणि फळे खाल्ली तरी चालतात. बऱ्याच ठिकाणी शक्यतो फलाहार करूनच हा उपवास करतात, पण हे सुद्धा आता धकाधकीच्या जीवनामध्ये बऱ्याच जणांना जमत नाही. त्यामुळे ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार तुम्ही हा उपवास करायचा आहे. शेवटी भाव श्रद्धा महत्त्वाची आहे. तुम्हाला जर फराळाचे पदार्थ खायचे असतील तर त्यामध्ये तुम्ही साबुदाण्याचा समावेश करावा, मात्र या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. शक्य असेल तर या दिवशी तुम्ही फळे आणि गोड पदार्थांचे सेवन करून उपवास करू शकता. गोड पदार्थ पण उपवासाचेच असावेत, ते तुम्ही खाऊ शकता, जसे की रताळ्याची खीर, साबुदाण्याची खीर असेल किंवा रताळ्याचे गोड काप, अशा प्रकारे गोडाचे पदार्थ तुम्ही उपवासाचे खाऊ शकता. काही ठिकाणी या उपवासाला तिखट मीठ पण खात नाही.
तर प्रत्येक भागानुसार हे व्रत करण्याची पद्धत थोडीफार वेगवेगळी असू शकते, पण तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार पण तुम्ही खाऊ शकता, व्रत करू शकता. फक्त आपल्याला जे काही पण खायचं असेल तर सकाळी हरतालिकेची पूजा केल्यानंतरच खायचं आहे. या दिवशी मनोभावे महादेवाची पूजा आराधना करावी आणि मग आपल्याला जे खायचं आहे ते आपण खाऊ शकतो. या दिवशी अनेक स्त्रिया सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत कठोर उपवास करतात. या काळात अन्न आणि पाणी देखील वर्ज्य करतात किंवा काही जण दूध, फलाहार, सुकामेवा असे सात्विक पदार्थ पण खातात. पण या दिवशी कांदा लसूणचे सेवन पूर्णपणे टाळावे. तसेच या दिवशी मद्यपान, मांस आणि अंडी खाण्यास देखील सक्त मनाई आहे. व्रत करण्याच्या एक दिवसाआधीपासूनच आपल्याला तामसिक भोजन पूर्णपणे टाळायचं आहे. हे व्रत करत असताना आपले संपूर्ण घर स्वच्छ असावे, घराची साफसफाई केलेली असावी, कारण हे व्रत दरवर्षी विधिपूर्वक करण्याचा नियम आहे. हरतालिकेचं व्रत हे फार उशिरा करू नये. या दिवशी पहाटे लवकर उठून स्वच्छ स्नान करून व्रताला सुरुवात करावी. हे व्रत निर्जळी करण्याला जास्त महत्त्व आहे, पण कठोर व्रत करणारे या दिवशी पाणी देखील पित नाहीत. परंतु शरीराला सहन होत नसल्यास किंवा आजारी व्यक्ती असेल, गर्भवती स्त्रिया असतील यांनी आपापल्या गरजेनुसार व्रत करावे किंवा ज्यांचं लहान मूल आहे, ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी खाऊन पिऊन उपवास करावा. एकदा का हरतालिकेची पूजा झाली की हरतालिकेची कहाणी अवश्य वाचावी किंवा ऐकावी, त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. तसेच या व्रतादरम्यान ज्या स्त्रियांना काही अडचण असेल, म्हणजे मासिक धर्म चालू असेल किंवा सूतक असेल तर त्यांनी उपवास जरूर करावा. मात्र या दिवशी व्रताची मांडणी किंवा पूजा करू नये. उपवास केला तरीही चालतो, त्यामुळे या व्रतामध्ये खंड पडत नाही. पण या दिवशी हरतालिकेची कहाणी मात्र नक्की ऐकायची आहे. मग ती मोबाईलवरून तुम्ही ऐकू शकता किंवा कोणी वाचत असेल तर त्यांच्याकडून ऐकली तरी चालेल. असं म्हणतात की हरतालिकेची कहाणी जरी फक्त ऐकली तरीही आपल्याला या व्रताचं फळ मिळतं. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी क्रोध, थट्टा, वायफळ बडबड, कोणाचाही अपमान होईल असे अजिबात वागू नये. या व्रतादरम्यान राग, ईर्ष्या, क्रोधापासून दूर राहावे असे सांगितले आहे. तसेच या दिवशी आपण कोणालाही अपशब्द बोलू नये, शिव्याशाप देऊ नये, कोणाचाही अपमान करू नये, आपल्या मुखाने वाईट बोलू नये किंवा कोणाचे मन दुखावले जाईल असे वागू नये. असे छोटे छोटे नियम तरी आपण या दिवशी नक्की पाळावेत, कारण आपलं आचरण सात्विक, चांगलं आणि शुद्ध असेल तर आपल्याला या व्रताचं नक्कीच चांगलं फळ मिळेल. हरतालिकेची पूजा करत असताना प्रथम गणेशाची पूजा करावी, कारण असं मानलं जातं की प्रथम आपण ganesh pujan केलं तर कोणत्याही अडथळ्याशिवाय आपली पूजा पूर्ण होते, कारण ganpati बाप्पा विघ्नहर्ता आहेत. त्यामुळे आधी त्यांची पूजा केली तर कोणतंही विघ्न आपल्या पूजेमध्ये येणार नाही, त्यामुळे आपली पूजाही चांगली होते आणि व्रत पूर्ण होते.
त्याबरोबरच या दिवशी आपल्याला चुकूनही काळे वस्त्र परिधान करायचे नाही, कारण पूजेमध्ये काळे कपडे घालणं चांगलं मानलं जात नाही, कारण ही पूजा भगवान शंकरांना समर्पित आहे. त्यामुळे या उलट तुम्ही पांढरे शुभ्र वस्त्र घातलं तर तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं, कारण पांढरा रंग हा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे शक्य झालं तर या दिवशी पांढरे शुभ्र किंवा नवीन स्वच्छ वस्त्र घालावे. व्रत करणाऱ्या महिलांनी आपल्या भावनांवर संयम ठेवावा आणि जमेल तेवढी महादेवांची सेवा आणि आराधना करावी. तर हा हरतालिकेचा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीला सोडला जातो. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला या पूजेची उत्तर पूजा करायची आहे. त्यानंतर काही ठिकाणी दूध आणि कानवल्याचा नैवेद्य दाखवला जातो किंवा काही जण दूध साखरेचा नैवेद्य दाखवतात. जर तुम्ही कानवल्याचा नैवेद्य दाखवला असेल तर काही वेळानंतर हाच कानवल्याचा नैवेद्य तुम्ही प्रसादरूपी खाऊन उपवास सोडू शकता. आणि असंही या दिवशी ganesh chaturthi आहे तर काही जण ganpati ची स्थापना केल्याशिवाय पण उपवास सोडत नाहीत. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार करू शकता. ganpati बाप्पांना तुम्ही जे काही नैवेद्यासाठी बनवलं असेल, वरण भात मोदक, त्याचा देखील नैवेद्य आपण ganpati बाप्पांना दाखवून तोच आपण प्रसादरूपी खाऊन उपवास सोडू शकतो. फक्त लक्षात ठेवा, सात्विकच पदार्थ खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे किंवा सात्विक भोजन करून देखील तुम्ही उपवास सोडू शकता. फक्त उपवास सोडताना आपल्याला शिळे अन्न, आंबट पदार्थ, तामसिक अन्नग्रहण, कांदा लसूण खायचे नाही. जर असे केले तर तुमचे व्रत अपूर्ण राहू शकते. त्यामुळे सात्विक जेवण बनवूनच किंवा दुसरा एखादा गोडाचा पदार्थ खाऊन पण तुम्ही उपवास सोडू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेच्या व्रताची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.